माझा वोट माझा अधिकार. जाती वर्ण धर्मावर मतदान करा कर्मावर. जाती वर्ण धर्मावर मतदान करा कर्मावर. ज्या देशात 100% मतदान तोच देश होईल महान. ज्या देशात 100% मतदान तोच देश होईल महान.
ही मतदार जनजागृती अभियान आहे माय. तुमचं एक मत तुमचं भविष्य निश्चित करू शकते. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक 2024 नुकतेच बिगुल वाजलेले आहे. निवडणुकीची डेट सुद्धा आलेली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या 26 एप्रिल रोजी ठरलेली आहे. आपल्या पुसदमध्ये जे शासकीय विभाग यांच्या अंतर्गत मतदार जनजागृती अभियान तसेच स्वीप ऍक्टिव्हिटी 2024 यानुसार ठिकठिकाणी जनजागृती अभियान राबवले जात आहे. आता हे अभियान तहसील कार्यालयाअंतर्गत राबवले जात आहे. अप्पर तहसीलदार पल्लवी आखरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी मोहीम आहे ती राबवली जात आहे. आता नेमकं याचं विशेष कार्य काय आणि नेमकं हे जनजागृती राबवण्याचं कारण काय हे आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ.
नमस्कार, मी पल्लवी आखरे, अप्पर तहसीलदार पुसद येथे कार्यरत आहे. सध्या तुम्हाला माहिती असेल लोकशाहीचे बिगुल वाजलेले आहे, सगळीकडे लोकशाहीचा वारा सुरू आहे. तर निवडणूक आहे आपल्या पुसदमध्ये 26 एप्रिल 2024 ला. तुम्ही मतदानाची तारीख नोंदून घ्या, 26 एप्रिल 2024 ला. या तारखेला लोकशाहीचं लोकसभेचं निवडणूक आहे. तर याकरता स्वीप अंतर्गत देशभरात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने स्वीप ऍक्टिव्हिटी आयोजित केल्या आहे, ज्यामध्ये मतदान जनजागृतीचं अभियान राबवण्यात आलंय, ज्यामध्ये प्रत्येक पुसद शहरातील तसेच देशातील सर्व नागरिकांपर्यंत मतदानाचं महत्त्व कळू देणं तसेच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदानात हजर राहण्याकरताची ही ऍक्टिव्हिटी आहे. या अंतर्गत आम्ही तहसील कार्यालय तसेच माननीय सहाय्यक निवडणूक जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी SDO साहेब आशिष बिजवल साहेब यांच्या वतीने वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत. जशा की आम्ही अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तसेच पथनाट्य, शाळा महाविद्यालयांतर्फे रॅली, वेगवेगळ्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आमच्यापर्यंत. तसेच आम्ही प्रत्येक ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक तसेच पोलीस पाटील, कोतवाल यांचे पण मीटिंग घेऊन यांना महिलांना आणि त्या गावातील प्रत्येक सदस्यापर्यंत मतदान जनजागृतीचे महत्त्व करण्याकरता आवाहन केलेले आहे. तसे या सगळ्या स्वीप ऍक्टिव्हिटी अंतर्गत मी तुम्हा सगळ्या पुसदवासियांना एक आवाहन करते की तुम्ही मतदानाच्या दिवशी 26 एप्रिल 2024 ला मतदान करण्याकरता सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि आपले मत जरूर नोंदवावे. तसेच तुमचे मतदान मतदान यादीत नाव आहे या तपासण्याकरता वोटर हेल्पलाईन ॲप हा तुम्ही जरूर डाउनलोड करावा आणि यामध्ये आपलं मतदार यादीत नाव आहे का तपासावे. धन्यवाद.
ज्याप्रमाणे म्हटलं ही मतदार अभियान, जे काय म्हटलं मतदार जनजागृती अभियान आहे, तुमचं एक मत तुमचं भविष्य हे ठरवू शकते. आता ही जी ऍक्टिव्हिटी आहे श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय यांच्या मार्फत चालवण्यात आलेली आहे. आता इथलचीच एक महिला, तिच्याच मार्फत या अभियानाचे महत्व आपण जाणून घेऊ. नेमकं जे तुमच्या मार्फत अभियान राबवलं जात आहे ते कशासाठी हे तू सांग. तुझं नाव सांग पहिले पूर्ण.
माझे नाव मयुरी देवानंद शर्मा आहे. एक मत हे फार महत्वाचे आहे आणि अमूल्य आहे. आम्ही आमच्या नाटकाद्वारे पण ते सांगितले आहे की एका मताचे काय महत्व आहे. आपल्यातील काही जण असे म्हणतात की एक मत दिले नाही तर काय फरक पडते, तर नाही, एक मत जर दिले नाही तर चांगला चांगला नेता पडू शकतो. एक मत जर दिले नाही तर भारत देशाचे भवितव्य चांगल्या हातात जाऊ शकत नाही व भारत देशाचे भवितव्य जर चांगल्या हातात जावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 26 एप्रिल 2024 रोजी नक्कीच वोट द्या.
आता महिला महाविद्यालय ज्या मॅडम अंतर्गत हे अभियान राबवले जात आहे त्याच मॅडमची आपण एक प्रतिक्रिया, त्यांचा सारांश अगदी 2 मिनिटांमध्ये ऐकून घेऊ.
नमस्ते, मी सरिता चंदनकर चापके, श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयातर्फे आमची ही राष्ट्रीय सेवा योजनेची टीम आहे आणि तहसीलदार मॅडम आणि तहसीलदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही टीम आम्ही तयार केली आणि जनजागृतीसाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
तुम्ही सुद्धा तुमचा मतदानाचा हक्क नक्कीच नोंदवा आणि येत्या 26 एप्रिल रोजी जेही काही बूथ, जेही काही सेंटर ठरवले जाईल नक्कीच त्या ठिकाणी जा. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.